म्हणजे काही लोकांचं मत येतं की अतिशय बाद व्यक्ती आहे ना तो प्रत्येकाच्या नजरेत वेगवेगळा.
आणि तो माणूस आहे.
आणि कसं असतं, मला जर माझ्या विचारांसारखा माणूस भेटला ना की मग माझे विचार आणखी पक्के होतात.
आपण एक
वेगळ्या इगोइस्टिक दुनियामध्ये जगत जात असेल तर पुढची पिढी पण त्याच पक्षाला मानत जाते.
पक्षाला मानलं जात, आपण
तसं असल्याचं दाखवतो जगाला, ढोंग करतो, पण मुळामध्ये ते आपल्यामध्ये नसतं.
माझ्या पण आयुष्यात
आयुष्यामध्ये मी अशा भरपूर चुका केल्यात. मी खूप टोकाचे निर्णय घ्यायचो.
पण तेवढी
ती गोष्ट मोठी असली पाहिजे, तेवढी ती लागली पाहिजे आपल्याला. पण तो एक प्रकारचा आजार आहे हे आपल्याला आयुष्यभर लक्षात येत. आपली एक प्रकारची पर्सनॅलिटी बनली ना की मग तिथून परत माघारी यायला पण आपल्याला नको.
अनेकदा येत नाही. जो
समजूतदार माणूस आहे किंवा हुशार माणूस आहे तो नम्र असतो. नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी Sujit Sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये ना आपले बरेचसे निर्णय चुकत असतात. बरेचसे इन the sense की भरपूर निर्णय चुकत असतात आपल्या आयुष्यातले, पण आपल्याला माहीतच नसतं की ते आपले निर्णय योग्य आहेत की अयोग्य आहेत. आपण आपल्या पद्धतीने विचार करत असतो, आपल्या विचारधारेनं चालत असतो. एक उदाहरण जर सांगायचं झालं ना, समाजामध्ये एखादा माणूस असतो, सपोज नरेंद्र मोदी. म्हणजे काही लोकांचं मत येतं की अतिशय बाद माणूस आहे, काही लोक म्हणतात की खूप चांगला माणूस आहे. म्हणजे ही जी आपली विचार करण्याची जी पद्धत असते ना, ही बायनरी असते. म्हणजे आपण एकतर ह्या दिशेने विचार करत असतो किंवा ह्या दिशेने, म्हणजे एक्स्ट्रीम टोकं असतात दोन्ही. म्हणजे एकतर खूप चांगला आहे म्हणजे त्याच्याबद्दल परत आपल्याला काय वाईट ऐकूनच घ्यायचं नसतं, किंवा खूप वाईट आहे मग त्याच्याबद्दल आपल्याला काही चांगलं ऐकूनच घ्यायचं नसतं. आणि अशी जी गोष्ट असते ना आपल्या आजूबाजूला भरपूर आपल्याला पाहायला मिळते. इनफॅक्ट आपल्यामध्ये सुद्धा असते, आपण सुद्धा असेच विचार करत असतो. आता मी ज्यावेळेस आजूबाजूला बघतोय ना, एखाद्या व्यक्तीचं नाव घेतलं ना की लगेच त्याच्याबद्दल काही लोकांची चांगली मतं येतात, काही लोकांची वाईट मतं येतात. आणि तो जो व्यक्ती आहे ना तो प्रत्येकाच्या नजरेत वेगवेगळा आहे. त्याच्यामुळे समाजामध्ये गट पडत चाललेत, लोकांची कम्युनिटी वेगवेगळी बनत चालली आहे आणि हे भरपूर होत चाललंय. आणि कसं असतं, मला जर माझ्या विचारांसारखा माणूस भेटला ना की मग माझे विचार आणखी पक्के होतात आणि मी आणखी त्या ट्रॅपमध्ये अडकत जातो. आणि ह्या चुका प्रत्येकासोबत होत असतात, माझ्यासोबत पण भरपूर झालेत. आणि ही जी सवय असते ना आपल्याला आयुष्यामध्ये अशा पद्धतीने विचार करण्याची, ती आपल्याला खूप दुःख देऊन जाते, पण आपल्या लक्षात येत नाही. आपण एक वेगळ्या इगोइस्टिक दुनियामध्ये जगत असतो, आपल्याला आपलंच खरं वाटत असतं. त्याच्यामुळे जे रिअल जे सत्य आहे ना ते आपल्याला कधी बघायला नाही भेटत. कुठलाही माणूस असू द्या, त्याच्यामध्ये चांगल्या गोष्टी पण असतात आणि वाईट गोष्टी पण असतात. त्याचं प्रपोर्शन कमी जास्त प्रमाणामध्ये असतं, पण एखादा व्यक्ती पूर्णपणे वाईट आहे किंवा पूर्णपणे चांगला आहे असं कधीच नसतं. सपोज एखाद्या व्यक्तीची छबी आहे समाजामध्ये की हा खूप व्यक्ती चांगला आहे आणि सगळ्यांचं म्हणणं असतं की हा व्यक्ती खूप चांगला आहे, मग त्याच्याबद्दल कोणी एक जरी वाक्य थोडंसं वेगळं बोललं ना की समाज लगेच त्या व्यक्तीला टीका करायला लागतो, क्रिटिसाइज करायला लागतो की हा असं का बोलला, स्वतःला काय समजतो, ह्या व्यक्तीवर तो असं बोट लावतो का. म्हणजे त्याला त्याचं मत मांडण्याचा अधिकार आहे ही गोष्ट आपण विसरून जातो किंवा त्या गोष्टीकडे आपण बघतच नाही. आपल्या डोक्यामध्ये कसं असतं, लेबलिंग असते, हा व्यक्ती चांगला तर खूपच चांगला, मग त्याच्यामध्ये एकही वाईट गुण नाही, किंवा एखादा व्यक्ती वाईट तर खूप वाईट, त्याच्यामध्ये एकही चांगला गुण नाही. आणि ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने विचार करत असतो ना, मग आपल्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये प्रॉब्लेम होतो. आणि हे जे विचारसरणी जी असते ना, ते आपल्याला समाजाकडूनच भेटलेले असते, कारण समाजामध्ये ऑलरेडी गट पडलेले असतात, समाज अशा पद्धतीनेच बघत असतो, किंवा आपल्या घरातलं पण वातावरण त्याला खूप कारणीभूत असतं. कसं असतं, ज्या गोष्टीला आपलं घर प्रतिसाद देत असतं किंवा आपल्या घरातली जी प्रतिष्ठित लोकं असतात ती ज्या गोष्टीला मानत असतात ना, आपण पण ऑटोमॅटिकली त्या मार्गावर जायला लागतो. आपण जास्त स्वतःचं डोकं नाही लावत. म्हणजे आता जर राजकीय जर वातावरण बघायचं झालं तर एकाच घरामध्ये जर एखाद्या पक्षाला मानलं जात असेल तर पुढची पिढी पण त्याच पक्षाला मानत जाते. आणि ह्या गोष्टी खूप दिसत आहेत समाजामध्ये. म्हणजे एखादा जर व्यक्ती एखाद्या पक्षाला मानत असेल राजकीय, तर तो दुसऱ्या पक्षाला अजिबात बघत पण नाही, म्हणजे तो फक्त त्याला टीकाच करत राहणार, त्याच्या फक्त वाईट गोष्टीच बघत राहणार. पण आपल्याकडे ना अनबायस राहण्याची किंवा निपक्षपाती राहण्याची जी गोष्ट असते ना, ती आपल्याला जमत नाही. आपण तसं असल्याचं दाखवतो जगाला, ढोंग करतो, पण मुळामध्ये ते आपल्यामध्ये नसतं. पण हे आपल्याकडून झालं नाही पाहिजे. पण हळूहळू ज्यावेळेस आपण ह्या गोष्टी समजून घ्यायला लागतो, त्याच्यावरती काम करायला लागतो, मग ते तिथून मग हळूहळू ते डिझॉल्युशन व्हायला लागतं. आणि हे प्रत्येकामध्ये असते, ह्याच्यात चूक आहे अशातलं काही भाग नाही, कारण तो आपल्या जडणघडणीचा भाग आहे. पण अशी आपली विचारसरणी आपल्याला दुःख देऊन जाते. त्याच्यामुळं असा कधी विचार नाही करायचा की ही गोष्ट पूर्णपणे वाईट आहे किंवा पूर्णपणे चांगली आहे. माझ्या पण आयुष्यामध्ये मी अशा भरपूर चुका केल्यात. मी खूप टोकाचे निर्णय घ्यायचो, खूप टोकाचे वक्तव्य करायचो, पण नंतर आयुष्यामध्ये असं एखादी गोष्ट घडते आपल्या की आपल्या लक्षात येते की अरे नाही, किंवा होतं रिअलायझेशन. एखादा व्यक्ती असतो ज्याला बरेच वर्ष एखादं व्यसन करायची सवय असते, मग ते एका दिवसात सुटत नाही, पण त्याला एक दिवशी असा एक झटका बसतो ना की ते व्यसन सुटून जातं. असे बरेचसे उदाहरण आहेत आपल्या समाजामध्ये की ज्याला दारूचं व्यसन होतं, पण एके दिवशी त्यांनी ठरवलं की आजपासून प्यायची नाही तर प्यायचीच नाही. पण तेवढी ती गोष्ट मोठी असली पाहिजे, तेवढी ती लागली पाहिजे आपल्याला. आणि ते लागणं खूप महत्त्वाचं असतं आपल्या आयुष्यामध्ये. जेवढा आपण अभ्यास करत जातो, शिकत जातो, स्वतःमध्ये बघत जातो, इंट्रोस्पेक्शन करत जातो ना, मग आपल्याला ही उत्तरं मिळायला लागतात, आपल्याला आपल्या गोष्टी कळायला लागतात आणि मग ते पॉसिबल व्हायला लागतं आयुष्यामध्ये. त्याच्यामुळे ही जी गोष्ट आहे एक्स्ट्रीम लेवलला जगण्याची, ही आपल्यामध्ये नसणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्याच्यामुळं समाजामध्ये सगळे वादविवाद आहेत, सगळी भांडणं आहेत, किंवा आपल्या आयुष्यामध्ये दुःखसुद्धा ह्या गोष्टीमुळेच आहे की मान्यता खूप स्ट्रॉंगली आपण विचार करत असतो, पण तो एक प्रकारचा आजार आहे हे आपल्याला आयुष्यभर लक्षात येत नाही, किंवा ती आपल्या थॉट प्रोसेसमध्ये डिफॉल्ट आहे हे आपल्या लक्षात येत नाही.
त्याच्यामुळं भरपूर गोष्टी आपल्याला आयुष्यभर सावरता येत नाहीत. आपण त्याच गोष्टीमध्ये खूप पुढे जायला लागतो आणि एकदा आपली एक प्रकारची पर्सनॅलिटी बनली ना की मग तिथून परत माघारी यायला पण आपल्याला नको वाटतं. आता इतके दिवस मी असं जगलोय, मग मी जर हार मानली तर लोक काय म्हणतील. पण जो समजूतदार माणूस आहे किंवा हुशार माणूस आहे तो नम्र असतो. किती जरी मोठा झाला, किती जरी त्यानं चुका केल्या तरी तो ॲक्सेप्ट करतो की येस, माझ्याकडून पण चूक होऊ शकते, मी पण चुकीचा असू शकतो. आणि हेच खरं मोठ्या माणसाचं लक्षण आहे, बुद्धिमान माणसाचं लक्षण आहे. त्यामुळे आपल्या चुका आपल्या लक्षात आल्या पाहिजेत आणि ज्यावेळेस आपल्याला चुका लक्षात येतात ना, मग त्याच्यावर आपण काम करू शकतो, त्यांना दुरुस्त करू शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हापासून मी सायकोलॉजी शिकायला लागलो ना तेव्हापासून मला लक्षात यायला लागल्यात. म्हणजे अगोदर पण मी भरपूर गोष्टी शिकत होतो, पण डीपली त्या गोष्टींचा जास्त अभ्यास नव्हता त्याबद्दल, आणि सांगणार कोण नव्हतं आणि विचार नव्हते त्या पद्धतीचे. पण आता एक मला पोषक वातावरण मिळत चाललंय त्या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी, म्हणून हे सगळे व्हिडिओज मी तुमच्यासमोर घेऊन येतोय आणि असेच चांगले भरपूर व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील, जर त्याच्यातून तुम्हाला काय बेनिफिशियल काहीतरी मिळत असेल ना, तर चॅनलला सबस्क्राईब करा, लोकांना पण शेअर करा आणि तुमचा प्रतिसाद त्या ठिकाणी नक्की नोंदवा, एवढं सांगू इच्छितो. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.